श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, तुमच्या God Is Great या चॅनलमध्ये स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे दोन उपाय सांगणार आहे, जे 1 जानेवारीला हे उपाय केलेत तर माझ्यावर विश्वास ठेवा, मी शपथ घेते की तुम्ही श्रीमंत झाला नाहीत तर मला सांगा. भक्तांनो, जर तुम्ही हा उपाय 1 जानेवारीला केलात तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आपणास विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतरच लाभ मिळू शकेल, तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा झाडाबद्दल सांगणार आहे ज्याला स्पर्श केल्याने तुमची गरिबी दूर होईल आणि जर तुम्ही ही वस्तू तुमच्या घरात आणली तर तुम्हाला देवी लक्ष्मीचा अपार आशीर्वाद मिळेल. 1 जानेवारीच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरी काही वस्तू आणलेत किंवा मी तुम्हाला सांगत असलेल्या झाडांना स्पर्श केलात तरी तुमची गरिबी दूर होईल. भक्तांनो, कृपया तुमच्या फायद्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. जर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुमचे जीवन बदलून जाईल. भक्त हो, तुमच्या नवीन वर्षाच्या दिवशी कोणता उपाय किंवा अशी कोणती वस्तू आहे जर तुम्ही ती तुमच्या घरात आणली तर तुमची संपत्ती इतकी वाढेल की तुम्ही काही दिवसातच श्रीमंत व्हाल. प्रिय भक्त हो, नवीन वर्ष अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपले आहे. उद्याची सुरुवात नव्या सकाळने करायला हवी. जर तुम्ही हे काम नवीन वर्षाच्या दिवशी केले तर जगातील कोणतीही शक्ती तुमच्या भविष्याला ग्रहण लावू शकत नाही. जर तुम्हाला आयुष्यभर चांगले वर्ष घालवायचे असेल तर तुम्ही हे काम नवीन वर्षाच्या दिवशी अवश्य करा आणि पहा, जर तुम्ही तुमचा जुना भूतकाळ विसरून नवीन उद्याची चांगली सुरुवात केली तर तो काळ तुमच्यासाठी नक्कीच चांगला असणार. आपल्या घरात वर्षभर धन साठवून ठेवण्यासाठी कोणते साहित्य खरेदी करून घरी आणता येईल ते मी या व्हिडिओमध्ये सांगेन. अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही नवीन वर्षाच्या दिवशी चांगल्या आणि शुभ गोष्टी करण्यासाठी खरेदी करून घरी आणता, नक्कीच ते तुमच्या आयुष्यात बदल घडवून आणतात. हे तुमच्या आयुष्यात एक नवीन वळण आणते ज्याद्वारे तुम्ही स्वतःला बदलताना पाहू शकता. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 5 ते 7 वस्तूबद्दल सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही नवीन वर्षाच्या दिवशी यापैकी कोणतीही एक वस्तू घरी खरेदी करून आणलीत तर तुम्हाला खूप संपत्ती, समृद्धी आणि सुख शांती मिळेल. हे तुम्ही स्वतःच पाहाल तुमच्या जीवनात ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. आणि हो, तुमचे 2022, 2019, 2018 कोणतेही वर्ष जर वाईट गेले असेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. आपण उद्याची सुरुवात नवीन सकाळने करू. तर अशी कोणती सामग्री आहे जी आपण घरी घेऊन यावी ज्यामुळे आपली आध्यात्मिक प्रगती होईल, तुम्ही संपत्तीने भरलेले राहाल. कारण भक्त हो, तुमच्याकडे पैसा संपत्ती असेल तर लोक तुमचा आदर करतील. आपण कितीही त्याग करणारा माणूस असलात, सज्जन जरी असलात तरी पण जर तुमच्याकडे पैसा नसेल तर लोक तुमच्यावर हसतील, तुमची चेष्टा करू लागतील. म्हणूनच तर अशा काळात पैसा असणे खूपच गरजेचं आहे.
तुम्ही मेहनत करा, काही हरकत नाही. मेहनतीसोबतच असे काही वस्तू आहेत ज्या घरात तुम्ही ते विकत घेऊन घरात आणले तर त्यापेक्षा 1000 पट जास्त निकाल मिळेल. चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये 1 जानेवारीला आपण कोणत्या गोष्टी खरेदी करून घरी आणल्या पाहिजेत, ज्यामुळे आपली आध्यात्मिक स्थिती सुधारण्यास मदत होईल, आपल्या घरात लवकर संपत्ती मिळेल, आनंद आणि शांती झपाट्याने आपल्या घराचा ताबा घेत राहील. जर तुम्हाला देवी लक्ष्मी वर्षभर तुमच्या घरात वास करू इच्छित असेल तर तुमच्या संपत्तीमध्ये झपाट्याने वाढ झाली पाहिजे. तुमच्या घरात शांती आणि आनंद सुनिश्चित करण्यासाठी तुम्ही या आजच्या व्हिडिओमध्ये नमूद केलेल्या 5 ते 7 वस्तूपैकी कोणतीही एक वस्तू खरेदी करून तुमच्या घरी आणले पाहिजे. तर सर्वप्रथम गणेशाची मूर्ती. नवीन वर्षात घरात सुख समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी गणपतीची मूर्ती खरेदी करून आणावी. घरामध्ये त्याची प्रतिष्ठापना करावी, कारण असा समज आहे की त्यामुळे त्याच्या घरात सुख समृद्धी सदैव राहते. भगवान गणेश खूप आनंदी आहेत आणि ते नेहमी तुमची झोळी आनंदाने भरतात. गणपतीचे स्मरण करून जो प्रथम त्याची पूजा करतो तो कधीही दुःखी राहत नाही. त्याची झोळी चारही दिशांनी भरलेली राहते. अशा वेळी भक्त हो, तुमचे नवीन वर्ष मंगलमय आणि भरभराटीचे जावो. तुम्ही नवीन वर्षात नक्कीच आणा, कारण गणपतीला सर्व अडथळे दूर करणारा विघ्नहर्ता, विघ्न दूर करणारा विघ्नहर्ता म्हणतात. दुःखी माणसाला आधार असतो. श्री गणेशाचे एकदा बोट धरून बघा, तुमची सर्वत्र नेहमी जीत होईल, कारण श्री गणेशाची पूजा करण्याचा सर्वात आधी अधिकार आहे. ते आपल्यासाठी आराध्य पूजनीय देव आहेत. श्री गणेशाचे स्वरूप शुभ आहे, नेहमी चांगले नशीब देतात. जर तुम्हाला तुमच्या जीवनात शुभ गोष्टीची आणि पैशाची कमतरता नको असेल तर नवीन वर्षाच्या दिवशी गणपतीचे चित्र किंवा मूर्ती खरेदी करा आणि घरी आणा. पण लक्षात ठेवा की गणपतीची मूर्ती किंवा चित्र फक्त बसलेल्या स्थितीत असावे. नंबर 2, घरात पोपटाचे चित्र लावायचे. का विकत घ्यावे यामागचे एक कारणही मी तुम्हाला सांगेन. असे म्हणतात की जर तुमच्या घरी लहान मुले असतील किंवा तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल, तुम्ही चांगल्या नोकरीसाठी तयारी करत असाल, तुम्हाला अभ्यासात काही वाटत नाही किंवा तुम्हाला झोप लागते किंवा तुमच्या घरात लहान मुले आहेत ज्यांना अभ्यासात रस नसेल तर घेऊन या पोपटाचे चित्र आणि घराच्या उत्तर दिशेला पोपटाचे चित्र लावा. असे म्हणले जाते की नवीन वर्षाच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या घरात पोपटाचे चित्र उत्तर दिशेला लावले तर तुमच्या घरात शिकणारी मुले अभ्यासू होतील, घरात परस्पर प्रेम वाढू लागेल, सर्व लोकांचे आयुर्मान वय वाढते, एखाद्याला सौभाग्य मिळते. आणि समजा तुमच्या घरात रोग आहे, वेदना भयंकर होतात, म्हणजे तुमच्या घरातील गरिबी नष्ट करणारा हा पोपट या संदर्भात बोलूया. वास्तुशास्त्रात पोपटाला अतिशय सुंदर पक्षी म्हटले आहे. ज्या ठिकाणी पोपटाचे चित्र ठेवले जाते तेथे गरिबी कधीच राहत नाही. कृपया पोपटाचे फोटो आणा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. भक्त हो, आता लक्षपूर्वक ऐका. पुढील वस्तू आहे शंख. हिंदू धर्मात शंख अत्यंत पवित्र मानला जातो. आता असे का मानले जाते? कारण समुद्र मंथनाच्या वेळी शंख तयार झाला आणि शंख देखील 14 रत्नांमध्ये गणला जातो. शंख स्वतः भगवान विष्णूंनी धारण केला आहे आणि शंखामध्ये लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते. ज्या घरात शंख आहे, ज्या घरात शंख फुंकला जातो त्या घरातील वातावरण पवित्र होते. तेथे राहणाऱ्या सर्व नकारात्मक शक्ती नष्ट होतात. शंख नकारात्मक ऊर्जेचे सकारात्मक ऊर्जेत रूपांतर करतो. याचा फायदा फक्त नवीन वर्षाच्या दिवशी घरात शंख घेऊन आला तर भगवान विष्णू सोबतच देवी लक्ष्मीही धावत येते. आणि विशेषतः नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी शंख फुंकला पाहिजे, शंख वाजवावा. यामुळे तुमचे नवीन वर्ष आयुष्यभर कधीही वाईट जाणार नाही. त्यामुळे वर्ष 2025 च्या पहिल्या दिवशी म्हणजे 1 जानेवारीला तुम्ही घरी शंख अवश्य खरेदी करा. मी सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छिते की घरी शंख खरेदी करा आणि घरात घेऊन या, कारण जर तुम्ही घरात शंख ठेवलात तर ते सर्वात आधी तुमचे आजारांपासून रक्षण करते. लहान मुले चिडचिड करत असतील तर त्यांना वाचवण्याचे, शांत करण्याचे काम करते. मुलांजवळ शंख वाजवल्याने त्यांना लागलेली वाईट नजर दूर होते. नवीन वर्षाच्या दिवशी घरी शंख वाजवण्याचे अर्थ असा आहे की तुम्ही स्वतः घरी सर्व देवी देवतांना तुमच्या घरी बोलावले आहे आणि ते आता तुमचे रक्षण करतील आणि तुम्हाला आशीर्वाद देतील, जेणेकरून तुमचे नवीन वर्ष नेहमी आनंदी जावो. तिसरा फायदा असा आहे, त्याचा जबरदस्त फायदा म्हणजे तंत्रमंत्र आणि जादूटोणा तुमच्या घरात कधीही येऊ शकत नाही. आणि याचा चौथा फायदा असा आहे की ते तुमच्या घरात देवी लक्ष्मी स्थिर ठेवण्याचे काम करते, म्हणजेच तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याचे कामही करते, अतिरिक्त खर्च टाळण्यासाठी कार्य करते. यासोबतच पाचवा फायदा म्हणजे तुमच्या घरात आनंद, शांती आणि समृद्धी नेहमीच राहते. जर वर्षभर टिकत असेल तर तुम्ही शंख खरेदी करून घरी आणायचा आहे, यामुळे तुम्हाला खूप फायदा होईल. यानंतर पुढील वस्तू आहे तुळस रोप. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला पवित्र मानले जाते आणि असे मानले जाते की तुळशीच्या रोपाची नियमित पूजा करून आरती केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव आपल्यावरती राहतो. नवीन वर्षात तुळशीचे रोप नक्की घरी घेऊन या, यामुळे घरात शुभ गोष्टींचे आगमन सुनिश्चित होते.
पहा भक्तो, लक्ष्मीला संपत्तीची देवी मानली जाते, पण धन देण्याचा अधिकार भगवान विष्णूंना आहे आणि कोणाचे भाग्य चमकवायचे आणि किती पैसे कोणाला द्यायचे हे भगवान विष्णूच ठरवतात. त्यामुळे तुळशीची सेवा करणाऱ्यावर भगवान विष्णूंची कृपा कायम राहते. मी सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छिते की ज्यांना आध्यात्मिक प्रगती करता येत नाही, ज्यांना पुढे जाता येत नाही, त्यांनी नव्या सकाळची सुरुवात अशी करावी. तुम्ही नवीन वर्षाच्या दिवशी कोणत्याही योग्य मंदिराजवळ जाऊन 1 ते 2 तुळशीची रोपं लावा. तुम्ही तुमच्या घरातही तुळशीचे रोप लावू शकता. मग नवीन वर्ष त्यांच्यासाठी खूप चांगले आणि शुभ ठरेल. जर तुम्हाला हवे असेल तर नवीन वर्षाच्या दिवशी झाडे लावा. जसे झाडे वाढतील तशी तुमची आध्यात्मिक प्रगती देखील सुरू होईल, कारण वृक्ष आणि वनस्पतींमध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात. ते तुमची झोळी नेहमी आनंदाने भरते. तुमचे नवीन वर्ष सुंदर जाईल. तुळशीच्या रोपासोबत एक झाड लावा किंवा तुम्हाला कोणतेही झाड लावायचं नसेल तर मंदिराजवळ तुळशीचे रोप लावा. 2025 तुमच्यासाठी शुभ आणि फायदेशीर ठरेल. यानंतर पुढील वस्तू आहे मोराचे पंख. मोरपंख हे भगवान श्रीकृष्णाला सर्वात प्रिय आहे. हा देव आपल्या मुकुटात मोरपंख धारण करतो, म्हणून असे मानले जाते की मोराच्या पिसामुळे महालक्ष्मी आकर्षित होते. म्हणून नवीन वर्षाच्या दिवशी मोराचे पंख आणून आपल्या घराच्या उत्तर दिशेला लावा. जर तुम्ही ते उत्तर दिशेला ठेवले तर ते तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा आकर्षित करेल आणि हे पंख नकारात्मक शक्ती नष्ट करतात. यामुळे तुमच्या घरात सकारात्मकता वेगाने वाढण्यास मदत होईल. यानंतर पुढील वस्तू चांदीचा हत्ती. नवीन वर्षाच्या दिवशी ज्योतिषशास्त्राचा सल्ला जरूर घ्या, पण घरात चांदीचा हत्ती खरेदी केल्यास व्यवसाय आणि नोकरी या दोघांमध्ये प्रगती होईल. घरात नेहमी सुख शांती नांदते. प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की त्याच्या घरात सदैव सुख शांती आणि समृद्धी राहावी. जर तुम्ही चांदी खरेदी करून तुमच्या घरात आणली तर तुमच्या घरातही सुख शांती नांदेल. चांदीचा हत्ती संपत्ती, लक्ष्मी आणि गणपतीला घराकडे आकर्षित करण्याचे कार्य करते. मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या God Is Great या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतर एक धातूचा कासव आहे. सर्वप्रथम आपण 1 जानेवारी 2025 रोजी आपल्या घरात एक धातूचा कासव निश्चितपणे आणायचा आहे. आणि काही लोक एक लहान मातीचा कासव, काही लाकडी कासव खरेदी करतात. हे अजिबात योग्य नाही. धातूचा कासव नेहमीच छान असतो. कोणत्या धातूमध्ये तर चांदी, पितळ आहे. तुम्ही ही धातूची कासव आणू शकता.
हे अत्यंत शुभ म्हटले जाते. ते स्वाभाविक आहे. ज्या घरात कासव असते तिथे लक्ष्मी तात्पुरती वास करत असते. भक्त हो, नवीन वर्षाच्या दिवशी या गोष्टी आणणे खूपच शुभ मानले जाते. यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी नांदते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायमस्वरूपी सदैव आपल्यावरती राहतो. म्हणूनच शेवटी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही झाडांबद्दल देखील सांगणार आहे, झाडांबद्दल देखील माहिती सांगणार आहे, ज्याला स्पर्श केल्याने तुमची गरिबी ताबडतोब दूर होईल, ज्यांना तुम्हाला 1 जानेवारीला स्पर्श करायचा आहे. मित्रांनो, आपण हे देखील जाणून घेऊया की 1 जानेवारीला किंवा नववर्षाच्या दिवशी आपण कोणत्या झाडांना स्पर्श केला तर आपली गरिबी त्वरित कशी दूर होईल आणि शक्य असल्यास माता लक्ष्मी, भगवान विष्णूचा आशीर्वाद कसा मिळेल. यासाठी मी तुम्हाला सांगते की वट सावित्रीची व्रत करणाऱ्या माता बहिणी आहेत हे तुम्हाला माहीतच असतील. त्यामुळे तुम्ही हे पाहिलं असेल की आपल्या माता बहिणी, माता आई बहिणी पिंपळाच्या झाडाची पूजा करतात. भक्त हो, भगवान विष्णू पिंपळाच्या झाडात वास करतात, म्हणजे धनाचा राजा भगवान विष्णू इथे राहतात. होय, मी तुम्हाला सांगते की माता लक्ष्मी धनाची देवी आहे आणि कोणाला किती पैसे द्यायचे आहे, कोणाला किती पैसे द्यायचे हे भगवान विष्णूच ठरवतात. म्हणून तुमच्याकडे पिंपळाचे झाड असेल, नववर्षाच्या दिवशी किंवा 1 जानेवारीला या झाडाला फक्त स्पर्श केल्याने तुमची गरिबी दूर होऊ शकते. भक्त हो, कारण तुम्हाला माहीत आहे की त्यात भगवान विष्णू वास करतात, यामध्ये माता लक्ष्मीचा अपार आशीर्वाद आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हे समजून घेतले पाहिजे की जेव्हा तुम्ही भगवान विष्णूला प्रिय असू शकता तर मग माता लक्ष्मी तुम्हाला आशीर्वाद देऊन तुम्हाला संपत्ती का प्रदान करणार नाही? तर भक्त हो, मी तुम्हाला सांगते की तुम्हाला नक्कीच संपत्ती मिळेल आणि जर तुम्ही माता लक्ष्मी भगवान विष्णूवर विश्वास ठेवला तर तुम्हाला अमर्याद आशीर्वाद मिळेल. म्हणून तुम्हाला 1 जानेवारीला पिंपळाच्या झाडाखाली उपाय करावा लागेल. तर भक्त हो, सर्वप्रथम तुम्ही पिंपळाच्या झाडाला नमस्कार करा आणि नंतर त्या झाडाला स्पर्श करा आणि पिंपळाचे पान तोडून हे पान तुमच्या घरी आणायचे आहे. याआधी तुम्हाला इतर काही उपाय करावा लागेल. तर भक्त हो, तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली फक्त एक दिवा लावायचा आहे. तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावून तुम्ही एक गोड पदार्थ घरी तयार केला असेल किंवा काही स्वादिष्ट पदार्थ तयार केला असेल तर त्या पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला अर्पण करायचं आहे. कारण पिंपळ हे भगवान विष्णूचे रूप मानले जाते. त्यामुळे पिंपळाच्या झाडाखाली पूजा करा आणि म्हणूनच तुम्ही त्यांना गोड पदार्थ सुद्धा तुम्ही अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्ही भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की भगवान विष्णू, तुम्ही आमचे दारिद्र्य दूर करा. तिथे तुम्हाला फक्त एक दिवा लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर विशेष प्रार्थना तिथे बोलायची आहे, कारण पिंपळाचे झाड हे आपल्या संपत्तीचे रहस्य आहे. असं बोला की जे आपली समस्या आहे ते काढून टाका, नष्ट करा, आमच्या जीवनातून पैशांची समस्या दूर करा.
तर भक्त हो, हे सर्व केल्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाच्या तिथून आपल्या घरी एक पिंपळाचे पान घेऊन घरी यायचं आहे. पण तिथून एक पिंपळाचे पान सोबत आणल्यानंतर पिंपळाचे पान आपल्या घरातील मंदिरात ठेवायचं आहे. जिथे लक्ष्मीचा फोटो असेल तिथे ठेवून द्या, ती पिंपळाचे पान तिथेच ठेवा आणि त्यानंतर आपल्या घरातील मंदिरात ते पिंपळाचे पान ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान वगैरे करून पिंपळाचे पान उचलायचं आणि वाहत्या पाण्यात किंवा गंगा नदी असेल, तलाव असेल, जिथे शुद्ध पाणी वाहत असेल तिथे ते विसर्जित करायचं आहे. तर पहा भक्त हो, लक्ष्मी देवी तुमच्यावर आशीर्वाद देईल आणि तुम्ही कसे काय श्रीमंत व्हाल ते तुम्ही या वर्षभरात पाहत राहाल. खूप तर भक्त हो, आजचा व्हिडिओ खूपच खूप इंटरेस्टिंग होता आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर God Is Great या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर या व्हिडिओसोबतच या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.